महाडच्या बाजारात नक्की या लाल पिशवीत दडलंय काय? मंडळी, बातमीचं शीर्षक वाचून नक्कीच तुमच्या मनात कुतूहल निर्माण झालं असेल की नक्की या लाल पिशवीत दडलंय तरी काय? मंडळी, महाड शहरातील नगर परिषद व्यायामशाळेच्या बाजूस या लाल पिशव्यांमधून नक्की काय विकलं जातं आणि नागरिक देखील या ठिकाणी थांबून या पिशवीची खरेदी का करतात, नक्की या पिशवीत आहे तरी काय? तर आज vista news मराठीच्या प्रेक्षकांसाठी आमचे प्रतिनिधी चंद्रहास नगरकर यांनी या लाल पिशवीमागचं रहस्य उलगडून दाखवलंय. चला तर मग जाणून घेऊयात की या लाल पिशवीत दडलंय काय.
ऐकलीत आपली हेडलाईन, लाल पिशवीत दडलंय काय? तर हे जाणून घेण्यासाठी आपण महाड शहरातील जी व्यायामशाळा आहे त्याच्या कॉर्नरला आपण आलो आहोत आणि जे विक्रेते आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की या लाल पिशवीत दडलंय काय. चला तर मग, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा प्रथम.
राहुल बाळू पवार.
राहुल, आपल्याला एक सांगा, या लाल पिशवीत आपण नेहमी पाहतो आणि बरेचसे आपल्या इथे गिराईक असतात, आपण त्यांना दाखवत असता, तर या लाल पिशवीत दडलंय काय? नक्की लाल पिशवीत काय आणताय तुम्ही, हे महाडकरांना सांगा.
लाल पिशवी आम्ही खेकडी आणतो.
कुठली खेकडी?
बोरची.
वरची म्हणजे हे सगळ्या गोड्या पाण्यातली आपण खेकडी आणतो.
वड्यातली, नदीची, शेतातली.
ओके ओके. ह्या म्हणजे आपण चिंबोरी म्हणतो आपण जी, म्हणजे गोड्या पाण्यातली चिंबोरी, तर ही कुठनं कुठनं आणायला आपल्याला लागते?
चिंबोरी. गोड्या, तेच गोड्या. आम्ही खेडेगावातनं असं डोंगरातनं, शेतातनं, वड्यातनं, नदीतनं, असं रानावनातनं आणतो.
मग आपण किती वाजता जायला लागतं आणि किती दिवस लागतात असं?
आम्ही संध्याकाळी 3-4 वाजता जातो. 6-7 वाजेपर्यंत आम्ही कोयनी लावून येतो. कोयनी लावल्यानंतर आम्ही 5 ते 5:30 वाजता सकाळी उठून मग ते कोयनी काढून 7-8 वाजेपर्यंत घरी येतो.
तर पाहिलं मंडळी, आपण ह्या लाल पिशवीत दडलंय काय याचं राहुलने आपल्याला उत्तर दिले, ते म्हणजे गोड्या पाण्यातली चिंबोरी. आपण सर्वांनाच माहिती आहे की गोड्या पाण्यातली चिंबोरी खाण्यासाठी हे खवय्ये शेतात, रानावनात, डोंगरदऱ्यात जाऊन स्वतःही चिंबोऱ्या पकडण्याचा आनंद ते घेत असतात. आता श्रावण महिना तोंडावर आलेला आहे, त्यामुळे गटारीचे वेध सर्वांना लागलेले आहेत आणि गटारी अमावस्या जवळ येत आहे, तोपर्यंत आता जी काही दिवस राहिलेत त्याच्यात विविध खवय्ये म्हणजे मांसाहाराचे विविध प्रकार खवय्ये खात असतात. त्याच्यातलाच हा एक चिंबोरीचा प्रकार आहे. तर आपण चिंबोरी कशी असते हे पण आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया. तर पहा मंडळी, कॅमेरा आपण आतमध्ये मारतोय. तर अशा पद्धतीच्या या गोड्या पाण्यातल्या चिंबोऱ्या आहेत आणि ह्या खायला आरोग्यदायी असतात, त्याच्यामध्ये कॅल्शियम चांगलं असतं. त्याच्यातली एक चिंबोरी आपल्याला काढता येईल का तुला? करतो नंतर, असू दे.
सर दोन ते बारा काढेल पिशवी.
तर पाहताय मंडळी आपण केवढी मोठी ही चिंबोरी आहे इथं, आणि अशा पद्धतीच्या या 4-5 चिंबोऱ्यांची एक पिशवी असते. आणि साधारण हे कितीला अंदाजे रुपयाने 200-250 रुपयाच्या आसपास हे 5 चिंबोऱ्यांचं ही पिशवी विकली जाते आणि त्याच्यावर त्यांचा हा रोजगार आहे आणि खवय्यांसाठी पर्वणीच आहे.
200-250 रुपये.
तर आपण पाहू शकता केवढी मोठी चिंबोरी आहे.
राहुल, काय सांगशील, ह्या ज्या चिंबोऱ्या आहेत ह्या मिळण्याचा एक चांगला म्हणजे असा महिना किंवा चांगला सीझन कुठला असतो की तुम्हाला जास्त भेटतात?
आता आता आम्ही वर्षा 12 महिने आमच्या इकडे धरणाला पाणी असतं, त्यामुळं पंढरपूर नदी जाते ना, त्या धरणाचं सारखं वर्ष 12 महिने पाणी चालू असतं, त्यामुळं पिल्लं उत्पन्न सारखे झालेले असतात आणि ते डोंगरा रानात फिरलेले असते पिल्लं, त्यामुळे ते वाढ जास्त होते पिल्लांमुळं. मारणार पण भरपूर असतात आणि मारणार पण भरपूर असतात, पिल्लं मोठे झाल्यामुळे ते उत्पन्न पण जास्त असतं त्यांचं.
तर पाहिलं मंडळी, आणि या ठिकाणी ज्या असलेल्या ह्या चिंबोऱ्यांचा जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल महाडकर नागरिकांना, तर लवकरात लवकर तुम्ही या कॉर्नरला येऊन या चिंबोऱ्या घ्या आणि चिंबोरीचा आस्वाद घ्या. Vista news मराठीसाठी कॅमेरामन समीर कदमसह चंद्रहास नगरकर, Mahad, Raigad.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.